लग्नानंतर होईलच प्रेम जानेवारी अठरा भागाचे सविस्तर अपडेट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या अठरा जानेवारीच्या भागाचा संपूर्ण घटनाक्रम. पार्ट एक, प्रोमोमधील मोठा धक्का, काव्याच्या बोक्याचा सत्यानाश. आजच्या भागाची सुरुवात एका धक्कादायक वळणाने होते. प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे रम्या आणि वसूला काव्याच्या बोक्याचा प्रचंड राग येतो. काव्याचा तो बोका म्हणजे तिचा जीव की प्राण असतो. पण रम्या आणि वसू रागाच्या भरात इतक्या पुढे जातात की त्या बोक्याचे अक्षरशः तुकडे तुकडे करतात, त्यातील कापूस बाहेर काढतात आणि तो पूर्णपणे नष्ट करतात. हा सीन पाहून प्रेक्षकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे की आता काव्या यावर काय प्रतिक्रिया देणार. पार्ट दोन, नंदिनी जीवा कुर्त्याचा गोंडस सीन. दुसरीकडे नंदिनी देशमुखांच्या घरून येते. तिने जीवासाठी एक खास कुर्ता आणलेला असतो. जीवा घरात कुठेच सापडत नाही म्हणून नंदिनी त्याला सगळीकडे शोधते. तेवढ्यात गॅलरीतून जीवाचा आवाज येतो, आसमान नीचे आज हम ऊपर. नंदिनी चिडून त्याला खाली यायला सांगते. दोघांमध्ये नेहमीप्रमाणे गमतीशीर वाद आणि खट्याळ केमिस्ट्री पाहायला मिळते. जेव्हा नंदिनी तो कुर्ता त्याला देते तेव्हा तो आपल्या आईने दिलेला आहे हे समजताच जीवा भावूक होतो. तो कुर्ता मिठीत घेऊन बसतो आणि त्याच्या डोळ्यांत पाणी येते. आईची माया आणि नंदिनीची साथ असा हा अतिशय भावूक सीन आहे. पार्ट तीन, पतंगबाजीची रंगत. पार्थ, काव्या, युग आणि रम्या. संक्रांतीचा उत्साह असल्याने गच्चीवर पतंगबाजी सुरू असते. युगची पतंग रम्या सतत कट करत असते. पार्थ युगला समजावतो की रम्या वाऱ्याच्या दिशेने उभी आहे. तेवढ्यात काव्याची स्टायलिश एंट्री होते. गॉगल घालून ती पार्थला डोळा मारते आणि मानिनीसोबत मिळून एक घोषणा देते, काफी है हवा का झोका, I love you मोका. हे ऐकून रम्या आणि वसूचा राग अनावर होतो. रम्या मनोमन ठरवते की काव्याला धडा शिकवायचाच. पाठ चार, जीवानंदिनी साडी, शिट्टी आणि जुन्या आठवणी. जीवा तो कुर्ता घालून खाली येतो आणि त्याचवेळी नंदिनीसुद्धा आईने दिलेली साडी आणि दागिने घालून येते. तिला पाहून जीवा थक्क होतो. तो शिट्टी वाजवतो आणि त्या शिट्टीच्या आवाजामुळे नंदिनीला जुने दिवस आठवतात, वजा जेव्हा जीवा शिट्टी वाजवायला शिकत होता आणि नंदिनी त्याला शिकवत होती. हा फ्लॅशबॅक सीन खूपच निरागस आणि प्रेमळ आहे. पाठ पाच, किचन रोमॅन्स आणि तिळाचे लाडू. नंदिनी किचनमध्ये तिळाचे लाडू बनवायला जाते, पण तिला ते जमत नाहीत. जीवा तिथे येतो आणि म्हणतो, तिळाचे लाडू माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे. तो तिला लाडू वळायला शिकवतो. या दरम्यान दोघांमध्ये खूप जवळीक निर्माण होते. केस बाजूला करणे, नजरानजर होणे अशा रोमॅन्टिक क्षणांनी हा सीन भरलेला आहे. शेवटी गरम सारणामुळे नंदिनीला चटका बसतो आणि जीवा काळजीने तिच्या हातावर फुंकर मारतो. यातून त्यांचे एकमेकांवरील प्रेम अजूनही कायम असल्याचे दिसते.
पार्ट सहा, प्रेमाची पतंग, I love you देशमुख. पुन्हा पतंगबाजीकडे वळताना काव्या आणि पार्थची पतंग एकमेकांत गुंतते. त्या पतंगावर लिहिलेलं असतं I love you देशमुख. हे पाहून रम्याला मोठा धक्का बसतो. काव्या ठणकावून सांगते, प्रेमाने कट केलं तर चालतं, प्रेमात आणि युद्धात सगळं माफ. पार्थ मात्र शांतपणे तिच्याकडे पाहत राहतो. पार्ट सात, काव्याच्या बोक्याचा अंत, मोठा ट्विस्ट. भागाच्या शेवटी तो भयानक क्षण येतो. रम्या आणि वसू कात्री घेऊन काव्याच्या प्रिय बोक्याचे तुकडे करतात. थोड्या वेळाने काव्या आपल्या बोक्याला शोधत बाहेर येते, पण तिला तो सापडत नाही. तेवढ्यात अचानक वरून कापूस पडू लागतो. समोरचे दृश्य पाहून काव्या हादरते. मानिनी आणि पार्थसुद्धा तिथे येतात आणि काव्या रागाने रम्याच्या नावाने ओरडते. निष्कर्ष, एपिसोड एंडिंग. आजचा भाग भावनिक, रोमॅन्टिक आणि ड्रामाने परिपूर्ण होता. जीवा नंदिनी जवळ येत आहेत. पार्थ काव्याच्या प्रेमाची सुरुवात होत आहे. पण रम्या आणि वसूचे कारस्थान आता कोणते नवीन वळण घेणार? पुढील भागात काय होईल? एक, काव्या रम्याला माफ करेल का? दोन, देशमुखांच्या घरात कोणता मोठा वाद होणार? तीन, नंदिनी आणि जीवाचे नाते पुन्हा पूर्णपणे सुधारेल का? हे सर्व पाहण्यासाठी मालिकेचे पुढचे भाग नक्की पहा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ.